नमस्कार, आपण पाहतात रयत संवाद न्यूज चॅनल. पिंपरी चिंचवड येथील मातोश्री हाऊसिंग सोसायटीमध्ये वर्षावास प्रवचन संपन्न.
भारतीय बौद्ध महासभा पिंपरी चिंचवड शहर जिल्हा अंतर्गत फ विभाग घरकुल येथे वर्षावास प्रवचन मालिका रविवार दिनांक सत्तावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी बिल्डिंग नंबर बी आठ मातोश्री हाऊसिंग सोसायटी या ठिकाणी आयोजित करण्यात आली होती. केंद्रीय शिक्षक प्रवचनकार माणिक निसर्गंध यांनी महाबोधी विहार व बौद्धांचे पवित्र स्थळे या विषयाला अनुसरून यांनी अभ्यासू पद्धतीने अनेक उदाहरणासहित प्रवचनातून सर्वांचे प्रबोधन केले. या प्रसंगी उपस्थित असणारे पिंपरी चिंचवड शहर संस्कार उपाध्यक्ष अशोक यादव, अध्यक्षस्थानी भोसरी विधानसभा उपाध्यक्ष इंद्रसेन गोरे, वंचित बहुजन आघाडी वार्ड शाखा घरकुल विजय गेडाम, फ विभाग कोषाध्यक्ष अशोक शिवशरण, एस बी उबाळे, कैलास लोखंडे, डॉक्टर गणेश रामटेके, मोहन माने, संजय दुपारे, आनंद भंडारी, भगवान नाईक, अजिनाथ धेंडे, राजेंद्र बनसोडे, प्रकाश बर्डे, विलास रंगारी, भाऊराव ढोले, सुदर्शन भालेराव, अमोल साळवे, ज्योती कांबळे, ललिता रामटेके, रंजना भांजेवाल, चंदाताई बागडे, सुरेखा गुजर, वर्षा खरात, वैशाली दुपारी, रेश्मा साळवे, वर्षा ठाणाबीर, कुसुम गवई, साधना मेंढे, घरकुल परिवारातील बौद्ध उपासक उपासिका, बालक बालिका मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी इंद्रसेन गोरे हे होते. सूत्रसंचालन किशोर मिठबावकर यांनी केले. अनुमोदन डॉक्टर गणेश रामटेके यांनी दिले. आभार रंजना भांजेवाल यांनी मानले. यावेळी आयोजक प्रकाश ठाणबीर, सिद्धार्थ भांजेवाल, जीवन बागडे, दिलीप मेंढे, दिलीप अधमे, भाऊराव नाईक, सुरेश गवई, ज्ञानबा वारकरी, दिलीप कांबळे, दत्तात्रय वाघमारे, सतीश माने, बाळू सोनवणे, सुभाष वाघमारे, निलेश गवई आदी उपस्थित होते. रयत संवादसाठी अशोक शिवशरण, पिंपरी चिंचवड, पुणे.